नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी रोशन कोकणी या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आपण सर्वजण कसे आहात? मजेत ना? आणि मजेतच असायला पाहिजे. तर मंडळी, आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन हे झालेलं आहे, गणपती बाप्पांचं पूजन झालेलं आहे आणि आज रात्री आपल्या गावामध्ये आपल्या मंडळीने गणपती बाप्पांसाठी Decoration छान पद्धतीने केलेलं आहे आणि आपल्याला ज्यांचं Decoration छान असेल त्यांना बक्षीस द्यायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला निरीक्षण करायचं आहे की कोणाचं Decoration छान आहे. तर त्यासाठी उत्सव कमिटीला नेमलेले आहे. तर आज रात्री साडेसात आठच्या दरम्यान आपण प्रत्येकाच्या घरी जाणार आहोत आणि ज्यांचं Decoration छान असेल असे पाच नंबर काढायचे आहेत आणि ज्यांचं Decoration छान असेल त्यांना आपण बक्षीस देणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण निरीक्षण करणार आहोत की कोणाचे Decoration छान आहे. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
मोरया मंगळमूर्ती मोरया. हे बघा वहिनी बरात ना? हो.
काय केलं असेल तू?
हे फक्त नाश्ता खायला आले का? प्रमोदभाई बरोबर लिहा एकदम.
सरपंच आवाज येते ना.
या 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 जतीनभाई या या. मोरया मंगळमूर्ती मोरया.
मीठ नव्हता दुपारी आला.
नाही सांग तरी पण. हे बघा, हे कुठं आलं रे? जा पुढं चल. हे चंदन आहे ना तिथं. Ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे.
फुकट झाला.
लिहून झाला.
हम्म. आता आपण आपल्या चिंचाळकरांच्या इथे जात आहोत Decoration पाहण्यासाठी. तर बघूया आपल्या चिंचाळकरांनी कसं Decoration केलेलं आहे. नरेश चिंचाळकर आणि आपली मंडळी बघा.
पडू दे पहिला.
ही आपली कमिटी, हे ही आपली कमिटी, उत्सव कमिटी. आमच्या चिंचाळकर बंधूंनी बघा किती छान पद्धतीने Decoration केलेलं आहे. हे बघा,
काय बनवलास तू?
एक नंबर आम्हाला पाहिजे परत.
श्री गणेश श्री गणेशांचे चरण स्पर्श करताना
एक नंबर Decoration आहे, फर्स्ट नंबर येणार बहुतेक.
घरात आला तू एक नंबर Decoration. तू नको देऊ मला, तू मला नको देऊ, मी खाई घेईन पाहिजे तर.
हे बघा, हे घरी हाताने हाताने बनवलेल्या आहेत माळा या.
ए, बाजूला बाजूला.
रेडीमेड आहे.
नंतर ह्यालाच बोलायचं तुला.
हम्म.
अरे रेडीमेड आहे.
बाबा सोड ना. अरे सोड.
चला अमित भाईंचं Decoration पाहूया. अमित भाई इथे झोपलेले आहेत आणि इकडे Decoration मात्र त्यांनी छान पद्धतीने केलेलं आहे. या मंडळी या, काय कशात मजेत ना? हे बघा, छान पद्धतीने Decoration केलेलं आहे अमित भाईने,
हा दाखवा पप्पा. पप्पा हा दाखवा.
तू का तुझा
छान Decoration.
उद्या चेक केलं.
आता आपण प्रफुल भाई प्रफुल भाईंकडे जात आहोत. ते सुद्धा छान पद्धतीने Decoration करतात. गेल्या वर्षी सुद्धा केला होता, या वर्षी सुद्धा ते करत आहेत, केला आहे. आता बघूया कशा पद्धतीने त्यांनी Decoration केलेलं आहे. या वर्षी प्रफुल भाईंचा नंबर मला असं वाटतं येणार आहे. हे बघा, छान पद्धतीने Decoration केलेलं आहे. हे बघा,
अरे अरे नाही काय पाय दुखतंय.
प्रफुल भाई यांचं हे Decoration आणि हे गणपती बाप्पा बघा किती छान आहे बघ.
अरे सगळ्यांना बघा,
अर्ध्याने बाहेर नका राव.
मूर्ती भारी आहे
ए गाय आऊ जाओ.
आलेलास तू?
आता आपण विनायक बाईत यांच्याकडे आलो आहोत. विनायक बाईत यांनी पाहूया Decoration कशा पद्धतीने केलेलं आहे ते. Ganpati bappa मंगलमूर्ती. हा बरंच ना.
मार्बलचे.
नाही, म्हणजे तशी वाटते बघ ना, काय एकदम पॉलिश.
टाईप आहे.
छान आहे गणपती बाप्पांची मूर्ती. Ganpati bappa मोरया. हा, हे बघा गणेश भाई. गणेश भाई आज आपल्या सोबत फिरते ना, आठवण राहावी म्हणून आपण आज त्यांच्यासाठी खास व्हिडिओ बनवत आहोत. Ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि हे पहा Decoration बघा किती छान पद्धतीने केलेलं आहे. अरे वा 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 वा. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड प्रवेश द्वार
बसा इथे, टाइम लागेल ना, इथे टाइम लागेल ना. बसा बसा, मी बसतो.
आणि कडाक.
टाइम लागला इथं.
हे बघा किती छान पद्धतीने किल्ला सजवलेला आहे.
सगळं हँडमेड ना? तू काढतो हँडमेड.
हा.
ए तू काढतो, मी नाही काढत.
त्याचा मेकअप दिला नव्हता, मग मी गेली. म्हणजे बापा आले काय? तर हो आले.
ट्रॉफी पण आहे.
मग बाय बाबू तो सकाळ लवकर आलाय.
छान दिसतंय बाकी.
मग का
कुठं आहे?
यो मागे
हा, आणि बघा तोफ पण आहे इकडे, तोफ पण आहे.
माझी विजेते सांग. हा तो पण आहे बघ. जवळ जाऊ नको.
हे तोफ बनवलंय काय रे?
बनवले ना?
हो, बनवले.
अरे काय बोलते काय
काय माहिती.
प्रमोद भाई लिलात मोरया. निरीक्षक, आपले निरीक्षक किधर गए?
बघा विचार करायचा आहे इथे. हे पहिल्या वर्षी
हा, पहिलं वर्ष आहे. छान बदल बनवले. आता आपण बाबल्याच्या घरी जात आहोत. बाबल्याने बघा किती छान पद्धतीने Decoration केलेलं आहे. वा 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 वा, Decoration बघा इथूनच दिसतंय. अरे वा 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 वा. हे बघा बाबल्या बाईने Decoration बघा हे छान पद्धतीने केलं आहे. विठू माऊलींचे प्रतिकृती पाठीमागे आहे आणि Ganpati bappa मोरया.
अमर अमर झोपला तो. हा
हा,
केलेलं आहे, ड्रॉइंग काढून कटिंग केलंय. कटिंग तू केलास? हा, कटिंग करून त्याच्यावरती वॉटर कलर मारून चमकी टाकली.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
काय
बरंच ना? हो,
परत कोण?
हाताने बनवलेला आहे.
हो नंतर येणार.
नाही तर काय, हा, आज कुठे आले? दोन दोन दिवस झाले.
ही बघा, ही आहे पबजी गँग. ही PUBG gang, PUBG gang, PUBG gang.
Video काढताय.
हे बघा पबजी गँग, पबजी गँग. आता आम्ही इकडे खालच्या आली आलो. ही बघा खालच्या आली. हे आम्ही खालच्या आलीला आलो आहोत. खालच्या आलीला, वरच्या आलीला जाऊन आलो आणि हे खालच्या आलीला आहोत. हे आहे तुषार भाई, आशिष भाई, रोनक. अरे हे मेस्तरी. रामकृष्ण हरी वासुदेवा हरी. आता आपण सुनील बाईत यांच्याकडे जात आहोत गणपती बाप्पांचं Decoration पाहायला. बघूया सुनील भाऊने कसं Decoration केलेलं आहे ते. आणि सुनील भाऊने Decoration असं वाटतंय एक नंबर काढतील ते, असं वाटतंय.
हे साऊंड सिस्टम लावलेली आहे इथे.
साऊंड सिस्टम इथेच त्यांनी लावलेलं आहे. मग आत्म साऊंड सिस्टम बाहेर आहे, मग आतमध्ये काय असेल? नो. आणि हे बा, अरे हो हो पकड पकड, काय नाही काय नाही काय नाही बाय, काय नाही काय नाही. हे घाबरले घाबरले बिचारी <laughs> पडली.
उतरत होती पडली.
हे बघ, किती छान पद्धतीने Decoration सजवलेलं आहे. हे बघा श्री वरद विनायक आपले गणपती बाप्पा.
आपल्याला घेऊ शकतो आपण.
हे बघा पातेबंधूंचं Decoration.
नाही बाबा, इडली द्यायचा पोराचा.
काय बनवलंच नाही काय?
आता हातातला नाही बरा होत.
अरे आपल्याला तुला हे दोन दोन चार चार
आता बाय बाय झालं.
फुल.
अगं, हे आमचं
Ganpati Bappa Morya, Ganpati Bappa. नाताला आले हो आम्ही.
चले
मामा आता येतोय.
त्याला बोलो, त्याला बोलो.
आलेला तो सकाळी.
केतन भाई आवी जाऊ या,
नाही नाही बोलो.
बरेच ना.
संदर्भासहित स्पष्टीकरण करायला या.
या.
हे बोलते कामावरून येऊन येऊन हा काम केलेला आहे, कटिंग केलेला आहे.
काय काय केले
कटआउट आहेत हे सगळे. तो विठ्ठल आहे.
ते तू स्वतः कटिंग
हे
हे पण हे बारके सगळे मीच केलं. तो विठ्ठल पण मीच केला.
फक्त हा साईडचा.
फक्त हे साईडचं मी दुसऱ्याकडनं घेतलं हे.
हे
हा हा हा.
आतला हे रेडीमेड आहे.
रेडीमेड आहे. विठ्ठल
विठ्ठल ते मी कटिंग केलंय.
आणि हा पण रेडीमेड आहे ना?
तो हा बॉक्स थर्माकोलवर आहे, थर्माकोल आहे, थर्माकोल आहे
कशावरती म्हणजे काय केलं थर्माकोल वरती
हा हा हा.
सगळं.
इकडे गेले की
मुंबईला तुम्ही मुंबई.
किती वेळ लागला?
आता महिना पकड, रोज कामावर जाऊन रोज थोडा थोडा थोडा.
हा
दोन दोन तास.
हा
ते आषाढी एकादशी गेलेला तिथून तो विठ्ठल आठवला आणि ते ठेवली.
आषाढी एकादशी
अरे विठ्ठलाचे खास भक्त आपले केतनभाई, छान केलंय हा तुमचे. आणि इकडं त्यांचा पण आला बरोबर. गणेशभाई दोन वर्ष गणेशभाई दोन वर्षांनी आले पाय पडायला.
गुंडाळून ठेव, पाय देते त्याच्यावर.
हम्म छान पद्धतीने Decoration केलेलं आहे ह्याने.
आमचा हे ह्याच्यावर मार व्हिडिओ.
हा थांबा गणेशभाई.
थांब नाही, पाय नीट पाय पड.
हा गणेशभाई हे आमचे खास लंगोटी यार, साऊथ आफ्रिकावरून आलेले आहेत आणि पुन्हा ते <laughs> हा व्हिडिओ घेतले.
साऊथ आफ्रिकेवरून आलेत, चोरी करताना दिसतायत.
Ganpati bappa मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गाजा घ्या, गाजा घ्या,
हे बघा सुरेश भाऊंचा Ganpati bappa आणि छान पद्धतीने Decoration बघा एकदम छान केलेलं आहे. श्री राम मंदिर अयोध्या असं हे Decoration केलेलं आहे. हे बघा किती छान आहे. आतमध्ये आतमध्ये कंदील आहे. हे कंदील ना बत्तीचं स्वरूप दिलेलं आहे. बघा किती छान आहे.
ओसामा बिन लादेन ती वाजवले.
हे लादेन आणि बघा मस्त छान पद्धतीने झोपलेलं आहे आणि इकडे लादेन सुद्धा झोपलेले आहेत आणि Decoration करून करून ते दमले आहेत. बघा Decoration करून दमले आहेत ते आणि मस्त Decoration केलेलं आहे. हे Decoration करते वेळेस किती टाइम लागला तुम्हाला? किती वेळ गेला?
काल पूर्ण दिवस,
का एक दिवस पूर्ण गेला? एक दिवस पूर्ण. आणि ते आतमध्ये ते बत्ती दिवं कसं रेडीमेड आहे?
हा
Ganpati bappa मोरया. गणेश भाई चला लवकर.
हा या या
चला या या लवकर पोरांनो या. इकडे खास Decoration असेल ताईकडं. हा असं बोलायचं नाही. काय ताई बरे आहेस ना? काय म्हणले? लाईट लावा, लाईट लावा.
उत्सव कमिटी आली आहे, उत्सव कमिटी आली आहे.
हे जय श्रीराम. राम मंदिर. आणि हे बघा राम मंदिर बघा किती छान पद्धतीने सजवलं आहे.
या पाहुण्या कोण?
हे बघ, ही तिसऱ्यांदा दिसली मला जागा
त्यांना गल्लीतली माणसं ओळखत नाही, काय बोलणार त्यांना?
राम मंदिर आहे.
तिसऱ्यांदा दिसली ती जागा
यावर्षी लेट झाला तुम्हाला पण यायला. गेल्या वर्षी दिवसा आले.
ताईला विचारा, ताईला विचारा.
एक दिवस,
दोन दिवस लागले.
दोन दिवस,
एक दिवस तीन वाजले, एक दिवस दोन वाजले.
दोन दिवस, दोन दिवस, तीन दिवस.
तीन दिवस, तीन दिवस, बाबू तीन दिवस.
तीन दिवस लिहा.
राम मंदिर प्रतिकृती.
राम मंदिर प्रतिकृती.
भजन उद्या येतील नंतर पहिले आम्हाला द्या.
आज आपण खास भाऊंकडे जात आहोत, आतिश भाऊंकडे.
भजन वाले भजन वाले
आणि आतिश भाऊने छान Decoration केलं आहे असे सकाळपासून दोन दिवसापासून चर्चा आहे जोरात. काय कसे आहात?
चालू तर कर.
अरे वा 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 वा,
काय ते आतिश बोलला.
माझा पहिला फोटो काढू दे, हे गुस्सा
तुला आतिश
एक नंबर एक नंबर एक नंबर.
वास आला.
वास आला, त्याला वास आला.
तूच बोलला तिथं मंदिराशी.
हे बघा आतिश भाऊने छान पद्धतीने किल्ला बनवलेला आहे.
आतिश बोलतो आमच्याकडे
जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
कोणी नाही बोलून बोलून काय
हे बघा इकडे माऊली आहेत आणि इकडे झेंडा
असं असं त्याच्याकडे मार, तिकडे मार, देवाकडे मार.
राजगड.
आणि इकडे माऊली आहेत.
ए राजगड ना
ए राजगड ना लिहिलाच नाही तो.
ए गण्या, अरे थांब मी.
पुट्टा.
आतिश भाई, आपण हा किल्ला बनवला ना, तर त्याला तुम्ही किती मेहनत घेतली आणि किती दिवस लागले याला?
दोन दिवस.
दोन दिवस लागले. आणि किती दिवसापासून हे करताय ते?
कटिंग म्हणजे प्लेन फक्त फक्त पुट्टा मुंबईला कट केलेला आणि काय कलर वगैरे इकडे येऊन सर्व इकडे येऊनच केलं, कटिंग करून मुंबईशी.
हां हां, छान छान.
सर तुम्ही जर चष्मा लावून या.
आज पण दाखवा. हां, बाबल्या बाई चोरी करत आहेत. चला Ganpati bappa मोरया. अरे नांदरुकीचा झाड आहे, ओरिजिनल आहे वाटतं. नांदरुकीचाच आहे ना?
झाडाचं नाव विचार, झाडांचं नाव
नांदरुकी.
काय
पिंगवाचं झाड बोलतो भावीचा.
बाजूला जतीश आहे डोक्यात.
तो बोलतो पिंगवाचं झाड आहे.
नांदरुकीचा आहे ना?
नांदरूक आहे.
हा, मग तोच बोलतोय.
मला माहिती
नांदुरीच्या झाडाला
<laughs> पिंगव्याचा झाड वाटतं. पिंग
पिंगवाचं झाड आहे, पिंगवा लागले.
आणि काय दोन वर्षाला काय सोडत नाही.
तो तो माझा काय तोच बोलतो पिंगवाचं झाड आहे. पिंगव्याला तो.
काय पण असो, पण झालेत ना फलावरती.
नांदरुकीचा आहे, नांदरुकीचा आहे.
ये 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 भरोसा झाला का तुझा?
मग पिंगव्याचा, पिंगव्याचा झाड.
ए
या भावेश भाई, आवे जाओ.
मुन्ना
ए मुन्ना, तुला बोलत आहे बाबा.
अरे लाजतोस काय?
कुठे इथेच बनवलं?
तुला पण उभा राहायचा आहे.
इथे हे सगळं मुंबईवरून आणलंय, हे पेंट वगैरे करून तिकडून आणलं.
पेंट केलेलं आहे.
हा
सांगतोय ना तो काय.
हे कसलं झाड आहे?
आबा आला.
पिंगळा पिंगळाचं झाड आहे तो.
अच्छा, माहित नाही, मार्क कट करतील.
लिंबूचा पण झाले.
चुकीचं आहे एकदम.
नांदरूक नाही रे.
आणि पियाला
आता आपण आपले स्वप्नील भाऊजी यांच्याकडे जात आहोत. त्यांनी बघूयात कशा प्रकारे Decoration केलेलं आहे.
नारळ पाणी प्यायला.
नारळातला पाणी गण्याला पियाला.
हा. Ganpati bappa मोरया. आमच्या स्वप्नील भाऊजीने बघूया कसं Decoration केलेलं आहे ते. अरे मोठा
आम्हाला पुढे
हा
ठीक आहे, ठीक आहे. हे बघ, हे माहिती दिली आहे,
थांबा रे, पहिला या नारळाला फोटो काढू द्या. हे बघा, नारळाचं Decoration आहे. अरे ओरिजिनल नारळ असं वाटतंय, खरोखरच छान पद्धतीने बनवलेलं आहे Decoration. आणि हे आहे Ganpati bappa.
तो पियाला हमें म्हणून तर तो ओपन झालाय ना.
हा सुवर्णाबेन, हा आपण Decoration बनवलं आहे, त्याला किती दिवस लागले आणि काय मेहनत घेतल्या तुम्ही सांगा जरा थोडक्यात.
बोला. अं, जवळजवळ पंधरा वीस दिवस गेले असतील बनवायला.
पंधरा वीस दिवस गेले.
हा,
अं, सागर भाऊ विचारा अजून काय.
नाही, पण नारळच नारळामध्येच असं करावं तुम्हाला काय वाटतं?
बघितलं, युनिक जरा वाटलं, केलं नाही कधी तर तर असं वाटलं.
ते वरून कुठून आणले ते छोटे छोटे?
ते आम्ही आमच्याकडे गोडाऊन आहे नारळाचं ना, ते कापूस आहे.
तुमच्या आधीच आम्ही ट्रॉफी फिक्स केली
हं.
म्हणजे बनवलं तिकडे आणि आणलं इथे.
ते आपल्या पोरांना आवडलं.
इथे आणू ना, कारण की अं, आम्ही
नाश्ता आहे काय नाश्ता
हे सुवर्णा,
येणार बनवणार तरी.
नाश्ता असला तर फिक्स होते.
माहेरातली सगळी पोरं आहेत, नाश्ता पाहिजे त्यांना.
अरे तुम्ही पण असं कसे
सुवर्णा सुवर्णा आणि हे हा जो सर्कल आहे,
ते कॅन्सल
हा,
हा सर्कल हा सर्कल काय आहे?
पण कॅन्सल.
तो टप आहे, टप.
टप आहे. हा टप आहे, टप.
हा, हे दोन हे दोन टप आहेत, हे दोन टप आहेत.
अच्छा, हे टपाला हे चिपकवलेलं आहे. हा
दोन टप आहेत ते ते आम्ही मेजर घेऊन गेलो होतो ना,
आया,
अच्छा,
मग त्या हिशोबाने.
आमचा पण माझं
एकच टप म्हणजे दोन टप आहेत पण सेम टप आहेत.
नाही, ते दोन टप सेम, दोन्ही सेम साईजचे.
हा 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 छान छान, बेस्ट ऑफ लक.
ट्रॉफीचं नाव आलं.
छान छान बनवलं.
Thank you.
आपले गणेश भाई खास हाँगकाँगवरून आलेले आहेत गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी.
Africa.
आता ते तीन वर्षांनी येणार ना?
चार वर्षां
चार वर्षाने, चार वर्षांनी येणार ना?
गाण्याला सोडू नका रात्रभर.
नाही नाही,
परत ना
रेडीमेडच आहे ना सर्व.
सोडलं त्याला आगळून.
असं बोलतात ना.
लंगोटी या यार, क्राईम पेट्रोल.
लंगोटी यार गणेश भाई. आता आपण हे बघा,
बांबू नाही तो अगरबत्ती आहे.
Ganpati bappa मोरया.
अगरबत्ती बघा.
अरे
बांबू वाटला आम्हाला.
बांबूच आहे ते.
तर मित्रांनो, आपल्याला आपल्या गणपती बाप्पांचं Decoration कसं वाटलं कमेंट्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.